मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला यश आले आहे. जरांगे पाटलांनी सरकारने दिलेला GR स्वीकारला आहे. यावेळी अभ्यासकांनी काही दुरुस्त्या सांगितल्या आहेत, त्या आरक्षण उपसमितीने स्वीकारल्या सुद्धा आहेत. त्यानंतर उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी जरांगे पाटलांना उपोषण सोडण्याची विनंती केली. यानंतर जरांगे पाटलांनी उपोषण सोडले. मराठा आरक्षणाबाबत सुरू असलेले उपोषण सोडल्यानंतर जरांगे पाटलांच्या डोळ्यात आनंद अश्रू दिसत होते, तसेच त्यांच्या चेहऱ्यावर समाधान सुद्धा होते. उपोषण सोडताना जरांगे पाटलांनी मराठा बांधवांना गावाकडे जाताना काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. तसेच मी आता रुग्णालयात जाणार आहे असंही त्यांना सांगितलं. 5 दिवसांच्या या उपोषणानंतर जरांगे पाटलांच्या बऱ्याच मागण्या मान्य झाल्या. उपोषण सोडल्यानंतर गणपतीची आरतीही करण्यात आली. तसेच मराठा आरक्षण उपसमितीने मराठा समाजाचे आरक्षण जे GR झाला त्याचे आभार मानले. आता सरकारच्या या GRमध्ये नेमकं आहे तरी काय? सरकारने जारी केलेला हा GR Hyderabad gazette संदर्भात आहे, ज्यात प्रमाणपत्र देणे व त्याची पडताळणी करणे याकरिता सन 2001च्या महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 23 व त्या अंतर्गत कार्यपद्धती निश्चितीकरिता नियम तयार करण्यात आलेले आहेत. यामध्ये हैदराबाद गॅजेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी केली जाईल. त्यासाठी सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर एक समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीत पहिलं ग्राम महसूल अधिकारी असतील, दुसरं ग्रामपंचायत अधिकारी असतील, तिसरे सहाय्यक कृषी अधिकारी असतील असे या गॅजेटमध्ये नमूद करण्यात आले आहे. मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटईने शेती करत असलेल्या व्यक्तींकडे शेतजमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी 13/10/1967 पूर्वी किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करावे. या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याचे सक्षम प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा केली जाईल असेही शासन निर्णयात नमूद केले आहे. असा हा GR मनोज जरांगे पाटील यांनी स्वीकारला आहे आणि यामुळे बरेचसे प्रश्न मराठा बांधवांचे सुटले आहे असं मानलं जाईल. हे होतं आजची बातमी. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.